पिंड पाडू नयेत. मग काय करावं? ब्रह्मार्पण करावं. ऐकताय ना तुम्ही जरा मन लावून? ब्रह्मार्पण करावं. आणि हे नसेल तर गावाच्या मठाच्या शेजारी पर्वताची टेकडी पाहावी, त्रिंबक सारखी, वरती जावं. तुम्ही ऐकत नाहीत चांगलं, हसण्याचा विषय नाही हा. श्रोता चांगला मिळायला भाग्य लागतो महाराज. विठाला विठाला. कीर्तनकाराला बोलताना जसा अभ्यास लागतो ना, तसं ऐकताना ऐकणारांचा अभ्यास असावा. उगी गाबाळे नाही चालत. पाणी न नेणार नाही जमत, चूळ भरायला, ब्रश करायला अभ्यासकच पाहिजे. इथं गांभीर्य असे, पर्वताच्या टेकडीवर जायचं आणि घरातल्या धाकट्यानं थोरल्यानं दक्षिणेकडे तोंड करून बोंब मारायची. काय करायची? आता याला अभंग आहे. पिंड पदावरी
दिला आपुले करी, दिला आपुले करी, दिला आपुले करी.
पदावरी दिला आपुलिया करी, दिला आपुलिया करी, दिला आपुलिया करी.
माझे
झाले गया वर्जन फिटले पितरांचे ऋण, फिटले पितरांचे ऋण, फिटले पितरांचे ऋण.
आ केली कर्मांतरे
बोंब मारली हरे हरे, बोंब मारली हरे हरे, बोंब मारली हरे हरे.
आ तुका म्हणे माझे भार
उतरले ओझे, भार उतरले ओझे, भार उतरले ओझे.
प्रसिद्ध लोक खूप आहेत, पण स्टडी करणाऱ्या कीर्तनकारांची संख्या महाराष्ट्रात संप्रदायात घटत चालली आहे. किंचाळ्या फोडणारे गवई खूप आहेत, पण अभंगाचा भाव ओळखून स्वरांचा साज चढवणारे बोटावर मोजण्या एवढे आहेत. बोटावर. मला गाणं येतं म्हणून त्या प्रमाणात ताकद लावणं हा त्याचा पर्सनल प्रश्न आहे, पण निवडलेल्या अभंगाचा भाव, बोंब मारिली हरिहरे, हे विरह वेदना, त्रासदायक, दुखवटा, माझ्याकडं काही शिल्लक नाही, मी हताश झालो, काय करू आता, जगण्याला काही अर्थ नाही, या भावाचा जो राग असेल तो राग इथं यावा आणि हे बोलल्याचा राग न यावा. विठाला विठाला विठाला.
मी I am family relation, मी तुमचा रिलेटिव्ह आहे, त्यामुळं अनुराग याला प्रेम लागतं, तेव्हा हे सहन करता येतं. क्षमा मागतो या सगळ्या प्रकरणाबद्दल. श्रोते हो, श्राद्धाची प्रकरण अशी आहेत. भागवत, रामायण आणि कीर्तन हे गोष्टी श्राद्ध आहे. तत्प्रीत्यर्थ केलेलं प्रवचन गोष्टी श्राद्ध आहे. तरी मग वास्तुशांती आणि दशक्रियेचे प्रवचन मी का टाळतो? त्याचं कारण आहे, प्रवचनाच्या तत्वचिंतनात कोणाचंच लक्ष नसतं. आणि वास्तुशांती दिवशी ते गिफ्ट देतात, कपाट दाखवतात, टेरिस दाखवतात, POP दाखवतात, AC room दाखवतात, किचन दाखवतात, हॉल दाखवतात आणि तो येणाऱ्या प्रत्येकाच्या सेकहँडमध्येच अडकलेला असतो. येणाऱ्या वक्त्याच्या तत्वचिंतनाकडे त्याचं लक्ष नसतं. 35-40 मिळतात पण त्याला काय अर्थ नाही. म्हणून मी विवाह, दशक्रिया, श्राद्ध आणि वास्तुशांती या तीन प्रकरणाला जातच नाही, जातच नाही. माझ्या पोरांच्या लग्नाला मी गेलो नाही तर कळवण तालुक्यात जुनी बेज आहे, तिथं दोन्ही पोरांचे लग्न झाले, मी गेलो नाही. पोरं माझ्यावर नाराज झाले, तुम्ही लग्नाला यायला पाहिजे होतं. म्हणलं आलो असतो, तुम्ही माझ्या लग्नाला होतात का? विठ्ठल विठ्ठल. चला, आज स्पेशल परंपरेचा विस्तार तुमच्या समोर मांडायचा. आता मात्र तुम्हाला ध्यानस्थ सुव्यवस्थित कल्याण मुद्रा करून पद्मासन घालावं लागन आणि चित्त एकाग्र करावं लागन, तरच परंपरा डिटेक्ट होईल, नाही तर कळणार नाही. वारकरी संप्रदायात दोन परंपरा आहेत. किती परंपरा आहेत? कॉमन शब्द आहे जनरल अँटीबायोटिक, सगळ्यात मोठं टायटल वारकरी. याच्यात किती पंथ आहेत? चार. सुरुवात झाली आपली. याला चतुस्संप्रदाय दिग्दर्शन असं नाव आहे. काय नाव आहे याचं? चतुस्संप्रदाय दिग्दर्शन. दिग म्हणजे दिशा, दर्शन करवणारा संप्रदाय. याला मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या देह चतुष्टयाचा संबंध संभवत नाही महंता. याला चार प्रकरण आहेत, ऐका कोणते कोणते सांगतो. प्रकाश, ऐकत राहा, स्वरूप, प्रकाश, स्वरूप, चैतन्य आणि आनंद. किती पद झाले? चार. यातला चौथा पथ आहे आणि त्याचं स्थान केंद्रबिंदू आहे शालिवाहन नगर, प्रतिष्ठान पीठ, पैठण, गोदातीर निवास, दंडकारण्य. कळलं तुम्हाला? हे त्याचं धर्मपीठ आहे आपलं. चैतन्य परंपरेचं आचार्यपीठ आहे ओतूर आणि देहू तीर्थक्षेत्र.
प्रकाश परंपरा म्हणजे नाथ परंपरेचा उदय आणि विकास. यात विसोबा खेचरापासून महादा, विठा, नारा, गोविंदा, नामदेवराय, जनाबाई आणि चांगावटेश्वर हे सगळेजण या परंपरेत आले. चैतन्य परंपरेत बाबाजी, राघव, तुकोबाराय ही परंपरा आली. लक्षात आलं तुमच्या सगळ्यांच्या? आणि नारायणाच्या परंपरेमध्ये श्री हरिनारायण, कविनारायण, द्रुमीनारायण, चमसनारायण हे इत्यादी इत्यादी. काही चुकलं म्हणतात का ते? मागं हसतात एकामेकाला, हसतात ते काहीतरी. काळ्या पडद्यामुळे भीती वाटते, काय होतं पण असतो. विठ्ठल विठ्ठल. सगळ्या परंपरा दोन देवापासून सुरू आहेत. आदरणीय रोहिदास महाराज, दोन देवांच्या पासून, दोन. एक नारायण म्हणजे विष्णू, त्यालाच तुम्ही सगळेजण हंस शब्दाचा उच्चार करत आहात. मग त्याला हंस पदवी का? जरा चिंतन करा. बुवा तुमच्याकडे सगळे येतील, पण क्षमा मागून सांगतो विनम्रतेनं, हे मिळणार नाही. चार प्रकार आहेत हंसात. आहे किती? हंस, परमहंस, कुटीचक आणि बहुद्रुक. किती प्रकार आहेत त्याच्यात? चार. तर भगवान विष्णू हंस स्वरूप आहेत आणि हंस स्वरूप भगवान नारायण, रमापती, विष्णू ब्रह्म्याला बोधित करतायत. नाही कळलं तुम्हाला? बोधित करतायत, अनुग्रहित करतायत, महामंत्रांचा उपदेश देतायत. ही एक परंपरा आहे. आणि दुसरी परंपरा आहे सगळ्यांच्या पाठातली, आदिनाथ उमा
आदिनाथ उमा बीज प्रगटले.
आदिनाथ बीज प्रगटले. आदिनाथ बीज प्रगटले.
मच्छिंद्रा लागले, हो मच्छिंद्रा लागले, सहज स्थिती, सहज स्थिती, सहज स्थिती. तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिधली, तेची प्रेम मुद्रा गोरखा
महिलांनी परमार्थात असावं काय असा निषेध करणारा प्रमाणाचा अर्थ मला सापडलेला नाही आणि नसावं या अर्थाने प्रमाण सापडलेलं नाही. फक्त प्रकरण एक आहे, गार्गी, मैत्री, अरुंधता, लोपामुद्रा, सीता, सावित्री, अहिल्या, द्रौपदी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, मा जिजाऊ, सुनीता विल्यम्स, लता दीदी, प्रतिभाताई पाटील, द्रौपदी मुर्मू, सुषमा स्वराज, प्रियदर्शनी इंदिराजी गांधी, मुक्ताई, जनाई, मीराई, बहेणाई आणि सकुबाई ह्या महाराष्ट्रातच स्त्रिया होत्या, याची जाणीव बुवा लोकांना असावी. आता सूत्र सांगतो, यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. ज्या देशात तुमचा सन्मान होतो तो देश पवित्र, उदात्त, व्यापक आणि भारत असतो. याला पद्मपुराण सांगतं, संप्राप्ते भारते जन्म भरतखंडे नरदेह प्राप्ती ही तो परमभाग्याचे संपत्ती. कारण इथे गार्गी आहे, इथे सावित्री आहे, इथे सीता आहे, इथे राधा आहे. विठाला मी करावं की न करावं या बाबतीत जास्त डिस्कस करत नाही, वादात पडूच नाही, मला असं वाटतं स्वच्छ. पण वारकरी संप्रदायाचं ज्ञान आणि परंपरा कोणाला दिली? आदिनाथ उमा बीज प्रगटले. स्त्री शक्तीला टाळायचं असतं तर शंकरांच्याकडं लाखो भूत वेताळ होते आणि 84 लक्ष सिद्धांना त्यांनी बोध केला असता असता. रुरुभैरव, कालभैरव, बालभैरव, अष्टांग भैरव, अष्टभैरव होते, त्यांनाही सांगितलं असतं. 11 रुद्र होते, त्यांनाही सांगितलं असतं. कार्तिकेयला सांगितलं असतं, बालगणेशालाही बोध दिला असता आणि आपली मुलगी अशोका कुमारी नावाच्या कन्येलाही कानात मंत्र दिला असता. उमेलाच का स्त्री तत्वज्ञानापासून या देशात या जगात वंचित राहू नये ही त्या काळात घेतलेली दखल आणि काळजी आहे. आदिनाथ उमा बीज प्रगटले ही परंपरा. या परंपरेत साखरे महाराज, या परंपरेत सद्गुरू जोग महाराजांची संस्था, या परंपरेत देगलूरकरांचं घर, या परंपरेत मोहननाथ महाराज, उद्बोधनाथ महाराज, देऊळगाव राजा, या परंपरेत लाखो परंपरा प्रतिपादन करता येतील.
ही झाली भगवान आदिनाथ परंपरा. या परंपरेत आदिनाथं गुरुं वंदे कंथडीम ज्ञानसागरम. श्लोक मला आठवत नाही.